नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Knowledge Firstवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीचा परिसराभ्यास 1 या विषयाचा 15वा पाठ माझा जिल्हा माझे राज्य या पाठाचे स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. संत्र्याचे पीक महाराष्ट्रात कोणत्या भागात घेतले जाते? उत्तर, संत्र्याचे पीक महाराष्ट्रात नागपूर, वर्धा, अमरावती इत्यादी जिल्ह्यांच्या भागात घेतले जाते. 2. नारळ, सुपारी व आंबा ही पिके राज्याच्या कोणत्या भागात घेतली जातात? उत्तर, नारळ, सुपारी, आंबा ही पिके प्रामुख्याने राज्यातील कोकण भागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात घेतली जातात. 3. तुमच्या परिसरातील मराठी भाषेच्या बोली लिहा. उत्तर, मराठीच्या अनेक बोलीभाषा आहेत. 1. कोकणात कोकणी, मालवणी या मराठीच्या बोलीभाषा बोलल्या जातात. 2. विदर्भात वऱ्हाडी ही मराठीची बोलीभाषा बोलली जाते. 3. खानदेशात मराठीची अहिराणी म्हणजेच खानदेशी ही बोलीभाषा बोलली जाते. 4. महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती? उत्तर, वैनगंगा ही महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी होय. 5. राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते? उत्तर, राज्यातील धुळे, नाशिक, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा व सांगली या जिल्ह्यांतील कमी पावसाच्या भागात ज्वारीचे पीक घेतले जाते. 6. 1 मे आपल्या राज्यात कशासाठी साजरा करतात? उत्तर, 1 मे रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यामुळे 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करा. धन्यवाद.